या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान मार्कंडेय महामुनी यांच्या जयंतीनिमित्त पद्मशाली युवक संघटना व सोलापूर मार्कंडेय रुग्णालय यांच्या वतीने नवीन विडी घर ब ग्रुप अन्नपूर्णा देवी मंदिर येथे भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात विविध आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या, ज्यामध्ये आरोग्य तपासणी, वैद्यकीय सल्ला आणि आवश्यक औषधांचे वाटप यांचा समावेश होता. स्थानिक जनतेला आरोग्याची महत्त्वाची माहिती देऊन त्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. शिबिरात अनेक डॉक्टर आणि तज्ज्ञ उपस्थित होते, ज्यांनी लोकांचे आरोग्य तपासले आणि वैद्यकीय सल्ला दिला. या शिबिरामुळे समुदायातील लोकांना आरोग्यविषयक समस्यांवर उपाय शोधण्यात मदत झाली. याशिवाय आरोग्याची जागरूकता वाढवण्यासाठी विविध कार्यशाळा आणि संवादी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. असे अनेक महत्त्वाचे उपक्रम यामुळे स्थानिक समुदायात आरोग्याचे महत्त्व वाढवण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात येतात. त्याच उद्देशाने यंदाच्या वर्षीही पद्मशाली युवक संघटना आणि श्री सोलापूर मार्कंडेय सहकारी रुग्णालय यांच्या वतीने गरजू आणि गरीब लोकांसाठी मोफत महाआरोग्य शिबिर ठेवण्यात आलेले आहे. त्यासह येणाऱ्या काळात अनेक विविध समाज उपयोगी कार्यक्रम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती युवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी पूर्वा डिस्ट्रीब्युटरचे श्रीधर वडनाल आणि सागर माटेटी त्यांनी वयस्कर वृद्धांना अँड वॉकर देण्यात आले. या महाआरोग्य शिबिरात एकूण 487 लोकांनी सहभाग नोंदवून आरोग्याची तपासणी करून घेतली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश विडप, डॉक्टर राजाराम पुल्ली, पूर्वा डिस्ट्रीब्युटरचे श्रीधर वडनाल, सागर माटेटी, युवा संघटनेचे माजी अध्यक्ष गिरीश कोटा, माजी अध्यक्ष राकेश पुंजाल, युवक पत्रकार रोहन श्रीराम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी युवक संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल, अध्यक्ष शेखर कटकम, सचिव विजय नीली, कार्याध्यक्ष नागेश बंडी, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्याम आडम, अंबादास कुडक्याल, सागर इप्पलपल्ली, महेश येमूल, श्रीनिवास गुंडेटी, निलेश मच्छा, गोविंद कोंकत्ती, गणेश क्यामा आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. आज पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने श्री मार्कंडे सोलापूर सहकारी आणि संशोधन केंद्र निमित्त यांच्या वतीने आम्ही मार्कंडे जन्मोत्सवानिमित्त इथे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होती आणि या आरोग्य शिबिरात आम्हाला श्री मार्कंडे सोलापूर सरकारी रुग्णालयाचे रमेश सर विडप सर यांनी आम्हाला फार मोठं सहकार्य केलेलं आहे. त्यासाठी आम्ही पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि या महाशिबिराला चांगला प्रतिसाद मिळाल्याबद्दल मी नागरिकांचा सुद्धा धन्यवाद मानतो.
श्री मार्कंडेय सोलापूर सहकार रुग्णालय आणि संशोधन केंद्र सोलापूर तसेच पद्मशाली युवक संघटनेचे वतीने आज मार्कंडेय जन्मोत्सव निमित्त आपण आरोग्य महाशिबिर आयोजित केलेले आहे. आज या घरकुलमध्ये गरीब कामगार व विडी कामगार तसेच सर्व नागरिक या ठिकाणी आपल्या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग होत आहेत. तसेच महाआरोग्य शिबिर पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आज संस्थेचे अध्यक्ष श्री शेखर कटकम साहेब, तसेच बोमडाल साहेब कोटा, तसेच माजी प्रेसिडेंट राकेश पुंजाल, तसेच सर्व पदाधिकारी यांनी मेहनत घेऊन आपल्या समाजाच्या प्रबोधनासाठी व मार्कंडेय जन्मोत्सव निमित्त आज एक चांगला उपक्रम श्री आपले पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या त्यांचे अत्यंत आभारी आहे. तसेच समाजकार्यासाठी ते नेहमी धडपड करत असतात. असेच आपल्या पद्मशाली युवक संघटनेचे पदाधिकारी सर्व मना तन धनाने या शिबिरास त्यांनी स्वतःहून आपले म्हणजे उत्स्फूर्तपणे काम करत आहेत. असेच आपल्या संस्थेचे, आपल्या पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने इतर कार्यक्रम सुद्धा आयोजित करतात. असेच त्यांच्या प्रगती व सर्व पदाधिकारी यांचे मी पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आभार सुद्धा व्यक्त करतो. धन्यवाद. जय मार्कंडेय.
पद्मशाली युवक संघटना व श्री मार्कंडेय सहकारी रुग्णालय आयोजित मार्कंडेय जन्मोत्सव निमित्त भव्य महाआरोग्य शिबिर विडी घरकुल, गोतुताई विडी घरकुल येथे आयोजित करण्यात आलेले आहे. तरी मी या भागातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की या शिबिरास आपण लाभ घ्यावे, अशी मी पद्मशाली युवक संघटनेतर्फे आवाहन करतो.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.